चला, ज्याच्याकडे पदही नाही, साधी मामूली झोपडपट्टीत मधली कार्यकर्ती किंवा कार्यकर्ता आहे तर तो माझा आहे. हा ज्या दिवशी नेता म्हणेल ना त्या दिवशी ही मधली दरी संपेल. काम करताना ऍज अ कार्यकर्ता म्हणून खूप स्ट्रगल करावं लागतं, खूप स्ट्रगल. म्हणजे कधी कधी असं हताश होऊन जातं, असं वाटतं सोडून द्यावं हे सगळं. ऍक्च्युली पंतप्रधानांनी आदेश दिला होता का माहिती नाही मला, पण लिटरली आम्हाला फक्त ठोकायचंच बाकी ठेवलं होतं त्या बाईंनी. तरी देवानंतर जो नमस्कार करते ते सुरेश भाईंना की आज
कुठल्याही पक्षाचं आंदोलन असो, ते आंदोलन करताना महिला अगदी पोटतिडकीने रस्त्यावर आलेल्या तुम्हाला दिसतात. पुण्यामध्ये जर Congress पक्षाचं कुठलं आंदोलन असेल तर संगीता तिवारी हे नाव सातत्याने आपल्या समोर येतं. आज आपण ज्या कार्यकर्त्याचा परिचय करून घेणार आहोत त्या आहेत काँग्रेसच्या संगीता तिवारी.
फॅमिली बॅकग्राऊंड बिलकुल नाही, पण असं होतं, लग्न जरा आमचं फार विचित्र परिस्थितीत झालं होतं. लव्ह मॅरेज होतं, घरात खूप प्रॉब्लेम्स होते. तर त्यावेळेस माझ्या भावाचे मित्र प्रदीप रावत होते आणि मग मी म्हटलं आता आपल्यावर काही संकट आलं तर मागं कोण उभं राहील, म्हणून मग दादांना फोन केला. मग प्रदीप दादा म्हणले ये इकडे, तुला पद देऊन टाकतो. ती माझी पहिली entry. That time I was just twenty twenty one years old, just लग्न झालेलं होतं. आणि मग भाजपमध्ये गेले. पहिली एंट्री भाजप आहे माझी.
दादा तेव्हा याचे म्हणजे एकदम असे होते.
अध्यक्ष होते शहरा, हा नाही त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष झाले होते दादा जस्ट. आणि त्याच वेळेस मी दादांच्या टीममध्ये होते. भवानी मतदारसंघाचं मला जनरल सेक्रेटरी केलं होतं दादांनी. तिथनं माझी सुरुवात झाली राजकीय. ताईमध्ये मी राष्ट्रवादीत पण गेले. माझ्या तिकिटाच्या वेळेस तिवारी हे आडनाव गिरीश बापट म्हणले चालणार नाही, यू आर तिवारी. तर मग म्हणलं ठीक आहे, मग तिवारी हे आडनाव जर तुम्हाला चालणार नाही, मी इतके वर्ष भाजपचं काम करते आणि तिवारी मी marathi बोलतेय ना, फक्त आडनावाचा प्रश्न आहे. पण मग तिथनं मग थोडा डिसमूड झाला. मग तिथनं अण्णा थोरात अध्यक्ष होते राष्ट्रवादी काँग्रेसचे. मग अण्णा थोरातांनी सांगितलं तुम्ही या इकडे, तुम्ही डॅशिंग आहात, चांगलं काम करताय. मग अण्णांबरोबर थोडे दिवस काम केलं. पुन्हा तिथे गेल्यानंतर पुन्हा तिवारी आडनाव आडवालं. पुन्हा मला अजितदादा म्हणले की नाही, या एरियामध्ये तिवारी आडनाव नाही चालणार ताई. मग म्हणलं जर तुम्हाला माझ्या आडनावाचीच अलर्जी आहे तर मी पार्टी सोडून देते. पण त्यावेळेस माझा फायदा काय झाला, एक दिवस मी एका ठिकाणी भाषण करत होते आणि भाषण करताना त्या भाषणाच्या वेळेमध्ये मी सुरेश भाईंना थोडं वाईट बोलत होते.
म्हणजे ते असे ते तसे, त्यांचं काम असं. आणि सुरेश भाई दूर जीप लावून ऐकत होते मी काय बोलतेय ते. आणि नंतर मग त्यांनी काय केलं, याला शांतीलाल सुरतवालांना सांगितलं ही कोण आहे, हिला आपल्याकडे घ्या. आणि मला रात्री बाराला शांतीलाल सुरतवालांचा फोन आला. मी झोपेतच होतो. म्हणलं हा काका, संगीता सुरेश भाई बोलतायत. म्हणलं हा सर. संगीता सुरेश बोलतोय, उद्या तुझा प्रवेश आहे, I don't want anything, आणि तुला मी शिक्षण मंडळ देणार. मी हो नाही काहीच नाही, मी हँग. मग मी म्हणलं अरे बापरे, मी काहीच हो पण नाही म्हणले, नाही पण म्हणले नाही. पण दुसऱ्या दिवशी माझं ऍक्च्युली सूर्यकांताताई पाटील वगैरे यांचं खूप रिलेशन चांगलं, त्या मला मुलगीच मानायच्या. मग मी सूर्यकांताताईला म्हणलं म्हणलं ताई नाही तरी मला इथे अजितदादा म्हणतात तिवारी चालणार नाही, कलमाडींना तिवारी चालतायत, मला प्रॉमिस मी ते शिक्षण मंडळ. मग सूर्यकांताताई म्हणलंय तुला कॉन्फिडन्स असेल तर तू जा. मग मी आले. मग काँग्रेसमध्ये जो माझा तो दोन हजार तीन चार नंतरचा जो माझा प्रवास चालू झाला तो still I am with that. आणि खूप चांगल्या प्रकारे माझा काँग्रेसमध्ये एक वेगळं मला हे मिळालं. म्हणजे काय म्हणता येईल ना की तिवारी आडनाव चालतं, हिंदी भाषा चालते, आणि कुठेही मला म्हणजे एक तर गॉडफादर सुरेश कलमाडी होते, त्यामुळे माझी वाट कुठंच नाही. म्हणजे पाच शिक्षण मंडळ सदस्यापासून त्यांनी मला अध्यक्षापर्यंत नेलं. म्हणजे त्यावेळेस माझ्या मुलीच्या ऍक्सिडेंटचा आणि डेथचा तो प्रसंग झाल्यानंतर साहेबांनी मला खूप सावरून घेतलं आणि मीरा भाभींनी, तर मीरा भाभींनी साहेबांना सांगितलं तिचं मन लागेल, तिला अध्यक्ष करून टाका. मग त्यावेळेस साहेबांनी मला शिक्षण मंडळाचं म्हणजे एक उत्तर भारतीय प्रथम पुणे महानगरपालिकामध्ये शिक्षण मंडळ अध्यक्ष बनले, ते मी म्हणले because of Sureshbhai Kalmadi. त्याच्यावर जास्त बॉन्डिंग होतं ऍक्च्युली. म्हणजे ती व्यक्ती आपलीशी वाटते, म्हणजे नेता तर असतोच तो, पण जर आपल्या सुखदुःखामध्ये तो आपली फिकीर करतोय तर त्यावेळेस असं वाटतं की या हा माझा गुरु आहे, he is my godfather. असं सुरेशभाईंनी एक रिअली गॉडफादर माझे होते भाई. आणि आजही मी म्हणजे कुठेही काही म्हणले ना तरी देवानंतर जो नमस्कार करते ते सुरेशभाईंना, की आज पुण्यात मला जी इज्जत मिळाली किंवा माझं जे नाव झालं it's because of only Suresh Kalmadi. माझी म्हणजे मुलगी गेल्यानंतर दोन मुलं आहेत माझी, I am a single mother. पण माझी दोन्ही मुलं कधी कधी त्यांच्या ऍक्शनमधनं मला दिसतं, कुछ मिलने वाला है क्या, कितने साल हो गए तुम शिक्षण मंडल जाने के बाद से तुम्हारा किसी ने कुछ सोचा है क्या? म्हणलं आता नाहीये कोणी गॉडफादर. पण तरी तुम्हाला सांगते, नाना भाऊ म्हणजे नानाभाऊ पटोले आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, अगदी छोट्या बहिणीसारखं मानतात आणि तक्रारी ऐकतात, चुकलं तर समजून सांगतात. पण एवढंच आहे की पद देताना नानाभाऊही दहा वेळा विचार करतायत. म्हणजे आता मी महाराष्ट्राची उपाध्यक्ष, आता आमची बॉडी संपून जाईल, हे झालं माझं टेन्युअर संपत आलेलं आहे. पण आता एवढं म्हणजे काम करताना ऍज अ कार्यकर्ता म्हणून खूप स्ट्रगल करावं लागतं, खूप स्ट्रगल. म्हणजे कधी कधी असं हताश होऊन जातं, असं वाटतं सोडून द्यावं हे सगळं, किती करायचं? रोज दोन दोन तीन तीन आंदोलनं करा, पळा, हे करा, ते करा, आपला प- खिशातला पैसा खर्च करून कार्यक्रम घ्या आणि after that you are not getting anything. आणि कोणीतरी दुसरा एखादा व्यक्ती ज्याचं काही काम नसेल, काहीच नसेल, फक्त त्याचा कुठला तरी वशिला असेल आणि ती व्यक्ती जर तिथं बसते ना, ते कुठंतरी असं दुखतं हृदयामध्ये. माझ्यावर ऍक्च्युली ना जास्त गुन्हे दाखल झाले नाही, तुम्हाला सांगते कसं आहे, पाच सहा गुन्हे जे झालेत म्हणजे ते पण अभय छाजेड वगैरे होते तेव्हा आमची सत्ता होती, त्यामुळे आम्हाला आंदोलन करायची कधी गरजच नाही. पण रमेश बागवे जेव्हा अध्यक्ष झाले तर तेव्हा दोन तीन जे मोदींचे प्रोग्राम होते पुण्यामध्ये, तर त्यावेळेसचे खटले माझ्यावर आहेत. <clears throat> एकदा आम्ही रस्ता रोको घेतला होता त्यावेळेस आणि एअरपोर्टच्या तिथलं जे आंदोलन होतं तर म्हणजे तिथं तुम्हाला सांगते ना की त्या महिला पोलिसांनी आपण साडी पिनअप करतो आणि त्या धक्काबुक्कीमध्ये काही होऊ शकत असतं, म्हणजे मोस्टली आता आम्हाला साड्या घालून आंदोलन करताना पण भीती वाटते. तर त्या पोलीस अधिकाऱ्यांनी जेव्हा मला ओढलं तेव्हा लिटरली माझी साडी टार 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 फाटली. मी तशीच म्हणजे त्या मला जेव्हा गाडीत बसले, म्हटलं मेरा साडी फटा है, मैं गाडी में नहीं बैठूंगी. मी म्हणलं मी चेंज करून येते, तुम्हाला मला डिटेन करायचं ना, मी येते ना, म्हणलं मी पळून नाही जात. म्हणजे ते त्यावेळेसची ती भांडणं, तो अग्रेसिव्हनेस, आणि ती म्हणते तुम्हारी गलती आहे, मी म्हणते तुम्हारी गलती आहे, कारण का तुम्ही ऐकत नव्हता म्हणून मी तुम्हाला ओढलं. मी म्हटलं ओढायची पण केस ओढताय तुम्ही, म्हणजे ऍक्च्युली पंतप्रधानांनी आदेश दिले होते का माहिती नाही मला, पण लिटरली आम्हाला फक्त ठोकायचंच बाकी ठेवलं होतं त्या बाईनी. म्हणजे एवढं एवढा त्रास. एक तर पहिलं परवानगी दिली नाही आपण, बरोबर एअरपोर्टच्या अलीकडे ते फुलवाले वगैरे सगळे बसतात ना, तिथेच आपण ते आंदोलन घेतलं होतं आणि आमचे झेंडे पण दिसणार नव्हते हो त्यांना, पण तरी धूळ धूळ उठलं सगळ्यांना. आणि इतकं म्हणजे महिलांना, म्हणजे माझे असे केस तिने एका जणी पकडून माझा पदर ओढला आणि आम्ही मग त्या माझ्या मागच्या सगळ्या महिला ज्या आहेत त्या सगळ्यांनी तिला ढकलून दिलं, तिला ढकललं तर ती पडली. मग त्यांनी लाठ्या काठ्या केला लाठीचार्ज. मग मी घरी गेले, ड्रेस चेंज केला, जॉगर्स घातली, टी शर्ट घातला आणि तिथे येऊन बसले. बाबा झालं डिटेन मी बस. म्हणजे खटले चार पाच आहेत, चालू आहेत ते. सुरेश भाई एक मास लीडर होते. सुरेश भाई असताना बरेच नेते त्यांना एकटं पाडायचा प्रयत्न करत होते, पण तो एकटाच बास होता माणूस. पण ते गेल्यानंतर खरंय तुम्ही जे म्हणलात ना की भाई गेल्यानंतर ऍक्च्युली पुणे पॅटर्न होता. मग पुणे पॅटर्न म्हणजे माझी मी जेव्हा चेअरमन झाले, शिक्षण मंडळाचे अध्यक्ष झाले पुणे मनपा, तेव्हा पुणे पॅटर्न होता. महेश लडकत नंतर मी झाले आणि त्याच्यानंतर जसं साहेबांच्या बाबतीतल्या त्या news येत गेल्या, सगळ्या होत गेल्या आणि सुरेशभाई मागं पडले. मागे पडले म्हणजे ऍक्च्युली माझं तर म्हणणं असं की आमच्या पक्षांनी त्यांना पुन्हा पक्षात घेतलं पाहिजे होतं, तर कदाचित काँग्रेसचा आज चेहरा खूप चांगला असता. पण त्याच्यानंतर कोणी असं लीडरशिप डेव्हलपच नाही झाली पुण्यामध्ये. सुरेशभाईंनंतर मला तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सांगा ना की सगळ्यांना घेऊन चालणारा आजचा कोणताच नेता नव्हता आजच्या तारखेला.
आणि मग त्याच्यानंतर अभय छाजेडांचा टर्म संपला, मग बागवे दादा आले. मग कसं होतं की काही पक्षात काही लोक आहेत की जे मग ज्या अध्यक्षाला कामच नाही करू द्यायचं, मग तिथं अभय छाजेड झाला त्याला त्रास द्यायचा, रमेश बागवे आले त्याला त्रास द्यायचा, रमेश बागवे नंतर अरविंद शिंदे आले त्यांना त्रास द्यायचा. I don't know त्यांचा हेतू काय असतो, पण त्याच्यामध्ये ते ग्रुपिझम असं होतं की थोडे कार्यकर्ते थोडे आगे थोडे पिछे थोडे इधर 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 असं होऊन जातं. पण त्याच्यामुळं थोडं पुण्यामध्ये पण नानाभाऊ पटोलेंनी आता मध्ये दोन तीन मिटिंगा घेऊन खूप चांगल्या प्रकारे एकत्रीकरण करायचा प्रयत्न केलाय. Let's see आता या दहा पंधरा दिवसात इलेक्शनच्या तोंडावर सगळं कसं बांधणी करतील नानाभाऊ पटोले, त्याच्यावर डिपेंड आहे. अं, नाही, त्याच्यामध्ये जेव्हा अभय छाजेड अध्यक्ष झाले ना, जेव्हा डिक्लेअर केलं, तो प्रसंग फार भयानक होता त्यावेळेस. काँग्रेस भवनवर जे तोडाफोडी, साहेबांची गाडी फोडणं वगैरे, तो खूप म्हणजे एक कार्यकर्त्यांसाठी एक तो दुःखद क्षण होता की आज मेन बॉस आहेत ते डिक्लेअर करतायत ना. कदा असतात थोडेफार ह्याला बनवा त्याला बनवा, तो विरोध असतो, पण काही काही अग्रेसिव्हनेस मध्ये काही काही गोष्टी होतात. तर तुम्ही जसं शशी थरूरचा विषय काढला, तर शशी थरूरच्या वेळेस तुम्हाला माहिती असेल की दोन पुनावाला भाऊ होते. ते दोन पुनावाला भाऊ पद नसतानाही असे वागायचे की जसं काँग्रेस हमारी आहे, म्हणजे दिल्लीचा प्रत्येक नेता हा आमच्या इशाऱ्यावर नाचतो. They are using their name. कारण का आम्हाला कुणाकडनंही गांधी फॅमिलीकडनं आदेशच नाही त्या बाबतीमध्ये. हाच म्हणतो असं आहे तसं आहे तसं आहे तसं आहे, ठीक आहे, what ever it is. पण जेव्हा तुम्ही समजा असाल, तुम्ही त्यांचे रिलेटिव्ह असाल किंवा काय असाल, मान्य आहे तुमच्या लग्नामध्ये ते आले, तुमचं सगळं सगळं सगळं, पण त्यावेळेस तुम्ही जर एक सामान्य कार्यकर्ता, वर्षानुवर्ष काम करणारा नगरसेवक, वर्षानुवर्ष निवडून आलेला आमदार, त्यालाही तुम्ही झिरो व्हॅल्यू देणार असाल तर ते चालून घेणार नाही. म्हणून ती हुल्लडबाजी तुम्ही म्हणताय ना, ती हुल्लडबाजी नाही, तर तो राग होता कार्यकर्त्यांमध्ये. हे दोघं कोण, हे कुठनं आलेत, आम्ही इतके दिवस काम करतोय, आम्हा कार्यकर्त्यांनी हे कार्यक्रम उचलून धरले पाहिजेत, हा येऊन बॉसिंग करतोय, तू ते तू तिथे हे असं झालं पाहिजे. तर त्यावेळेस थोडं कार्यकर्ता हा भडकतो की हा बाहेरून येऊन मला काँग्रेस नाही शिकवायची. आणि दुःख झालं ज्या दिवशी साहेबांवर म्हणजे साहेबांना काढून टाकण्यात आलं, हा सगळ्यात म्हणजे आमचं तिथेच आमचं म्हणतात ना भविष्य संपल्यासारखं आम्हाला वाटायला लागलं. कारण का आम्हाला जर दिल्लीला जायचं असायचं ना तर मॅडम आम्ही काय करायचो, फक्त साहेबांना सांगायचं आम्हाला दिल्लीला जायचंय, आमची अपॉइंटमेंट व्हायची तिथे, आम्हाला धक्के नाही खायला लागायचे. साहेब बरोबर पीएससी बोलून अपॉइंटमेंट ठरवून द्यायचे. राहुल गांधी का त्यावेळेस राहुल गांधी एवढे नव्हतेच, पण आम्हाला सोनियाजींना भेटायला जायचंय आणि कोणतेही दुसरे मिनिस्टर्स असतील, आपलं शासन होतं त्यावेळेस, तर साहेब कोणतंही काम असेल साहेब आम्हाला बाकी कुणाच्या हातपाय जोडायलाच लागायचं नाही. कोणते आमच्या आता उत्तर भारतीयांसाठी, मी उत्तर भारतीय, मी ब्राह्मण आहे उत्तर भारतीय, पण आमची जी गाडी पहिली चालू केली ती सुरेशभाईंनी चालू केली. त्यावेळेस ते रेल्वे मिनिस्टर होते. म्हणजे आज उत्तर भारतीय समाज कुठेही जाऊ, अर्धा उत्तर भारतीय समाज भाजप भाजपकडे वळलेला आहे, कारण का त्यांनी हिंदुत्वाचं हे दाखवलंय त्यांना. पण तरीही ती लोक आज म्हणतात की आज हम गाव जा रहे हैं तो सुरेश भाई की वजह से जा रहे हैं, कारण का सुरेश भाईंमुळे आम्हाला गावाला जायला पहिली गाडी भाईंनी चालू केली. मग लालू प्रसाद यादवांनी मग ती बिहार बिहारच्या दोन गाड्या चालू केल्या. पण तो दुःख त्या दिवशी होतं की ज्या दिवशी साहेबांना पार्टी निकाला केलं गेलं, तो सगळ्यात वाईट दिवस, प्रचंड वाईट दिवस. नेत्यांबरोबर काही ठराविक चार पाच लोक असतात, तेच त्यांचं ब्रँडिंग करतात, तेच त्यांच्याबरोबर फिरतात. तसं नाही राहिलं पाहिजे. नेता आणि कार्यकर्ता असा पाहिजे की कोणताही कार्यकर्ता असू देत, त्यांनी म्हणलं पाहिजे हा माझा नेता, मी या ग्रुपचा, विषय संपला. मग तुमच्याकडे नेतृत्वच नाहीये. तुम्ही जर तुमचं दहा पंधरा लोकांचं टोळकं घेऊनच काम करणार असाल तर त्या कामाला काही व्हॅल्यू नाही ना. काँग्रेस हा खूप मोठा अथांग सागर आहे, किती आले किती गेले, काँग्रेस कधीही डुबत नाही. येऊ द्या, आता आपण म्हणतो हा काँग्रेसला पाडणारे काँग्रेसचेच असतात, तेही खरंय. काँग्रेसला पाडणारे काँग्रेसच असले तरी काँग्रेसमधनं कितीही गेले, गळती लागली तरी काँग्रेस संपत नाही, आणि आले तरी असं काही होत नाही की बाबा हा आल्यामुळे काँग्रेस वाढली. काँग्रेस ज्या हिशोबाने, कारण काँग्रेस हा जाना तळागाळातल्या कार्यकर्त्याचा पक्ष आहे आणि ज्या काँग्रेसच्या भूमिका आहेत त्या सर्व जाती जमाती घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळे जर नेत्यांनी हे लक्षात ठेवलं ना की बाबा नाही, या पाच जणांचं नाही भलं करायचं मला, मला हा जेवढे काँग्रेस भवन येतात, जेवढे सगळे कार्यकर्ते आहेत, ब्लॉक अध्यक्ष असतील, बूथ लेवलचा कार्यकर्ता असेल, चला ज्याच्याकडे पदही नाही, साधी मामूली झोपडपट्टीत मधली कार्यकर्ती किंवा कार्यकर्ता आहे तर तो माझा आहे. हा ज्या दिवशी नेता म्हणेल ना त्या दिवशी ही मधली दरी संपेल. बघा, मी तुम्हाला एक फक्त उदाहरण देते. पहिले पोलीस ऑफिसर्समध्ये कश्यप साहेब सीपी होते, त्यांनी एक स्कीम आणली होती, आपला शेजारी खरा पहारेकरी. त्यावेळेस त्यांनी काय केलं होतं, सामान्य माणसांना ना पोलिसांच्या जवळ आणलं होतं आणि ती दरी मिटली होती. त्यामुळं जे जेवढे पण क्राईम व्हायच्या आधी लोकांना कळायचं, म्हणजे पोलिसांना, की काहीतरी होणार आहे, हा गुंडा आलाय, हा तडीपार आलाय. तसं पार्टीमध्ये झालं पाहिजे की कार्यकर्ता बिनधास्तपणे जाऊन बोलला पाहिजे, नेताजी हा असं वागतोय, हे वॉर्डात बरोबर नाही, हा बूथ लेवल आहे, चुकीचं काम करतोय. पण आज भीती वाटते कारण का हा या गटाकडेचा आहे, नाही नाही तो खोटं बोलतोय, तो त्या गटाचा आहे. मग तुम्ही जर हे डिवाइड केलं तर फक्त तुम्ही रूल करू शकाल, पण पार्टी वाढू शकणार नाही. आता बघा, हे ग्रुपिझम सगळ्या पार्टीत आहे, फक्त काँग्रेसमध्ये नाही, भाजपमध्ये आहे, शिवसेनेमध्ये आहे, राष्ट्रवादीमध्ये, सगळीकडे ग्रुपिझम आहे. हा वेगळा ग्रुप, आणि आता तर जातीपातीचंच राजकारण चाललंय. हा आमचा मराठा, हा आमचा माळी, हा आमचा हा, हा आमचा हा, असं करत करत तुम्ही लोकांना अशा वाटण्या करून टाकलेल्या आहेत. तर त्या वाटण्या थांबल्या पाहिजेत. पहिले जसे सगळे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असे सगळे एकत्र येऊन एक बॉन्डिंग असायचं आणि ते सगळे एकत्र येऊन जेव्हा त्या नेत्याबरोबर बसायचे आणि नेता त्यांच्यामध्ये फरक नाही करायचा की बाबा तू त्या जातीचा, तू त्या जातीचा, तू त्या जातीचा, ते जेव्हा संपेल तेव्हा तो कार्यकर्ता खुश होईल, तो नेत्याबरोबर काम करेल. आणि आजच्या काळाला मला असं वाटतंय नानाभाऊ पटोलेंची जी आत्ताची स्ट्रॅटेजी मी ऐकतेय किंवा पाहतेय तर ती निश्चितच कार्यकर्त्यांना बांधून घेण्याची आहे अशी मला वाटते. आणि तुम्हाला मला वाटतं या दहा पंधरा दिवसात कळेलच नानाभाऊंची जी स्ट्रॅटेजी आहे तर त्याच्यामध्ये नानाभाऊ सगळे कार्यकर्ते, नेते या सगळ्यांना व्यवस्थित समज देऊन समज देऊन व्यवस्थित एकत्रित बांधतील. आणि त्या माणसाची ती हे आहे म्हणजे पर्सनॅलिटी तशी आहे आणि त्यांचं संघटना खूप चांगली आहे. तो माणूस सहनशील आहे, तो ऐकू शकतो. म्हणजे नॉनस्टॉप आता मी जर बोलले तर तुम्हालाही हेडेक होईल, पण नानांच्या समोर सकाळपासून संध्याकाळपर्यंत हजार हजार दोन दोन हजार लोक तक्रारी घेऊन येतात, मागण्या घेऊन येतात, पण तो बाबा शेवटपर्यंत एका स्माईलवर काम करत असतो. म्हणजे मी जेव्हा त्यांना काम करताना बघते ना, मी म्हणते असा अध्यक्ष सगळ्यांना मिळो, फक्त पण त्या अध्यक्षाला सपोर्ट करायला सगळे नेते एकत्रित आले पाहिजेत आणि तेव्हाच आपण कुठेतरी एक काँग्रेसचा महासागर घेऊन पुढे जाऊ. बाहेरून येणारे पाहुणे म्हणण्यापेक्षा तुम्हाला सांगते की जो कोणी कामच करत नाही पण फक्त तो वरनं पत्र घेऊन येतो, म्हणजे तुम्ही संघटनात्मक काम करत नाही, तुम्हाला संघटना माहिती, तुम्हाला काँग्रेस माहिती नाही, आणि अशा वेळेस एखादा माणूस आपला बॉस बनतो आणि आपण आज खालच्या लेवलला काम करतो. म्हणजे आता मी तुम्हाला सांगते ना, माझ्याबरोबर ज्या महिला काम करतात, स्लम मधल्या काम करतात, चांगल्या काम करतात, म्हणजे एक व्यवस्थित घरदार आहे अशा काम करतात, ज्यांच्याकडे घरदार नाहीत अशाही काम करतात, आणि बाकीच्या थोडा थोडा स्टेप बाय स्टेप सगळ्या सगळ्या काम करतात. पण त्या सगळ्यांचा बघण्याचा जो काँग्रेसकडे जो हे आहे दृष्टिकोन तो वेगळा आहे. मग त्यांच्या दृष्टिकोनाने आपण त्यांना काँग्रेस समजून सांगू शकतो. आता जो हाय फाय क्राऊड आहे त्यांना एक वेगळं दाखवलं जातं, पण आज त्यांनाही कळायला लागलं की राहुल गांधी क्या चीज आहे. आज या लोकांनी वर्षानुवर्षे करोडो रुपये खर्च करून राहुल गांधींना पप्पू बनवण्याचा जो प्रोग्राम होता तो संपला, कारण का लोकांना कळलं की हा माणूस अब्रॉडला जाऊन लेक्चर्स देतोय, त्याच्यामुळे तुम्ही त्याला पप्पू म्हणू शकत नाही. तुम्ही त्याला पप्पू म्हणलं तर तुमचा मजाक उडेल. तर त्याच्यामुळे माझ्या मी तुमच्या बोलण्यातला मतलब मी हे सांगते की आता सध्या खूप मतपरिवर्तन झालंय आणि काँग्रेस खूपशी पुन्हा पहिल्यापासून जे म्हणतात ना थोडासा तो बॅक गेलेला होता ते पुन्हा काँग्रेस पुढे सरसावलेली आहे, हा माझा अंदाज आहे. आम्हाला महिला म्हणून तुम्हाला सांगते, नादी नाद कोणी करायचा नाही, घाबरतात, पण डॉमिनेट करतात. म्हणजे आता संगीता तिवारीला तिकडे बोलवायचं नाही का? आता तुम्हालाच कारण कळेल का. संगीता तिवारीला नका बोलू, आपण तिथे जाऊ, साहेबांना भेटू, येऊ. पण माझं नशीब इतकं चांगलंय की कित्येक वेळा असं होतं ना की पुणे शहरात जसं तुम्ही म्हणला महिला स्ट्रगल करणारी आणि फाईट करणारी महिला असेल ना, तिला कोणी रोखू शकत नाही. आणि I am struggler.
आज मी वय वर्ष सत्तावन्न आहे, माझा सदुसष्ट सालचा जन्म आहे, पण मी आजही पळू शकते आणि मी दाखवू शकते की आमच्या महिलांच्या मध्ये पॉवर आहे. इव्हन माझ्या कार्यकर्त्यांना आणि महिलांनाही मागं ढकललं ना, मला चालत नाही. मी ओरडते तिथं, म्हणजे आमचे अध्यक्षही म्हणतात की तुमचा आवाज आहे का काय आहे, मला नाही सहन होत. आमच्या महिला घरातलं काम उरकून, पाणी भरून, स्वयंपाक करून त्या आंदोलनाला येतात, का मागं सरता तुम्ही त्यांना? आणि तुमचे तुमचे मीडियाचे कॅमेरे गेले की सगळे गायब होतात हो. मग तिथं आम्हीच, मीडिया आली की सगळे गोळा होतात, पण बरोबर त्या टायमाला येतात. आली का मीडिया, मग तर असं नाही ना, तुम्ही कार्यकर्त्याला समजून घ्या हो. येऊ द्या ना दोन कार्यकर्त्यांचे फोटो, काय बिघडतं? कित्येक तुमचे पत्रकार आता तेच करतात, कार्यकर्त्यांचेच फोटो लावतात, खुश होतात ती लोक, द्या नावं त्या ह्याच्यामध्ये. पण आता अरविंद शिंदेने खूप चांगली कमांड सांभाळलेली आहे, म्हणजे आहे पण. आणि आम्हाला काय असं वाटलं की बाबा हे असा त्रास आहे किंवा हे आहे, आम्हाला डॉमिनेट केलं जातं, आम्ही डायरेक्ट अरविंद शिंदे आणि नाना पटोलेंना कंप्लेंट करतो की सर हे चाललंय, हे चुकीचं चाललंय, आमच्या महिला give respect and take respect, हे आम्ही मागणं आहेच आम्हाला.
काय त्या संदर्भात काय?
हे बघा, आता Rupali Patil is the best friend of me. Rupali Patil Ajitdada गटामध्ये आहे, सुषमा अंधारे पण माझी मैत्रीण आहे, इव्हन चित्रा वाघ ताई पण माझं त्यांच्याशी रिलेशन चांगलं आहे, पण जिथे चुकतं तिथं मी ठोकते. आणि रुपाली चाकणकर ज्या आहेत, तर पहिलं तर आम्ही राष्ट्रवादीत होतो तेव्हा त्यांच्या सासूबाई होत्या, तेव्हा तर मी यांना पाहिलं पण नव्हतं मी जेव्हा काम करत होते तेव्हा. म्हणजे मला वाटतं नगरसेवकाच्या ह्याच्यामध्ये त्या पडल्यात का काय असं माझा अंदाज आहे, मी त्यावेळेस होते राष्ट्रवादीत, पण त्यांच्या सासूबाई चांगल्या होत्या. पण आताही आम्ही जेव्हा कुठे कार्यक्रमात जमलो ना, तर we have very good bonding with Rupali Patil, सुषमाताई आहेत आणि चित्राताई पण मला मुंबईला वगैरे भेटल्या तर आहे. फक्त रुपाली त्यांच्या बाबतीत एकच आहे की महिला आयोगावर त्या गेल्यानंतर जे महिलांना न्याय मिळाला पाहिजे तो मिळत नाहीये, त्याच्यासाठी आम्ही ओरडणारच, कारण का आमच्या महिलांना जर सुरक्षा मिळत नसेल. आता मी आज एका शाळेमध्ये गेले ना, तिथे महिला आयोग दोन महिने बघायला तुम्ही येत नाही त्या बाईच्या केसला. मग अशा वेळेस कुठंतरी प्रेम नाही राहतो, चीड उत्पन्न होते की आम्हीच आमच्या महिलांना दाबायचं का, का नाही पुढे येऊ द्यायचं त्यांना? मग अशा वेळेस आम्ही न्यायाची तुमच्याकडनं अपेक्षा करतो. फक्त तेवढंच कधीतरी कॉन्ट्रोव्हर्सी होते आमची कुठेतरी डिबेटमध्ये वगैरे, पण तसं ऑल वेल.